achalpur तालुक्यातील शिंदी बुद्रुक येथील एका खाजगी शाळेत इंग्रजी विषय शिकवणाऱ्या शिक्षकाने आपल्या शाळेतीलच विद्यार्थिनीचा विनयभंग केल्याचा प्रकार हा उघडीस आल्याने शिंदी बुद्रुक येथील संतप्त पालकांनी शाळेवर गर्दी करत या शिक्षकाची कार तोडफोड करत या शिक्षकाला आमच्या ताब्यात द्या अशी मागणी केली. पाहता पाहता मोठ्या प्रमाणात लोकांची गर्दी झाली असता पथरोड पोलीस त्या ठिकाणी दाखल झाले. जनतेतील रोष पाहता पोलिसांनी तात्काळ वरिष्ठांना माहिती देत या ठिकाणी SRPF कुमक बोलवण्यात आली. नागरिकांनी विनयभंग करणाऱ्या शिक्षकाला आमच्या ताब्यात द्या अशी मागणी केली होती. त्यामुळे अत्यंत भयावह वातावरण या शाळा परिसरात निर्माण झाले होते. शिक्षकाने एका खोलीत आपल्याला कोंडून घेत स्वतःचा बचाव केला. मात्र पोलीस दाखल झाल्यानंतर नागरिकांचा संताप पाहता पोलिसांनी वरिष्ठांसह मोठ्या प्रमाणात पोलिसांचे पथक बोलावले. त्यानंतर या संतप्त नागरिकांपासून बचावत या शिक्षकाला SRP पोलिसांच्या सुरक्षेत वाहनात बसून पथरोड पोलीस स्टेशन येथे नेण्यात आले. घटनास्थळी उपविभागीय पोलीस अधिकारीही दाखल झाले होते. या शिक्षकासंदर्भात मुख्याध्यापक व संबंधित विद्यार्थिनीचे पालक यांनी पथरोड पोलीस स्टेशनला तक्रार दाखल केली आहे. पुढील कारवाई पथरोड पोलीस करत असून गावात मात्र विनयभंग करणाऱ्या विद्यार्थिनीचा विनयभंग करणाऱ्या शिक्षकावर तात्काळ कारवाई करत त्या दोषी शिक्षकाला बडतर्फ करण्याची मागणी केल्या जात आहे. यापूर्वी मिळालेल्या माहितीनुसार हरम येथेही हा शिक्षक कार्यरत असताना अशीच तक्रार एका विद्यार्थिनीने केल्याची माहिती पुढे आली आहे. शिंदी गावात मोठ्या प्रमाणात संतप्त भावना व्यक्त केल्या असून नागरिक कठोर कारवाईची मागणी करत आहे. adhyayan samachar live Shindi.